डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
घोषणा द्या ना, घोषणा द्या.
जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे, या जितेंद्र आव्हाडचं करायचं काय?
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
जितेंद्र आव्हाडाचा तुम्ही पुतळा दहन केलेला आहे, काय कारण आहे?
काल जितेंद्र आव्हाड यांनी चौदार तळ्यावरती जाऊन त्या ठिकाणी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान केलेला आहे. त्यांचा फोटो त्या ठिकाणी फाडण्याचं काम या जितेंद्र आव्हाड तथाकथित नेत्याने या ठिकाणी केलेलं आहे. जितेंद्र आव्हाड हे सतत या ठिकाणी चर्चेत राहण्यासाठी, महापुरुषांचा अपमान सतत या ठिकाणी चर्चेत राहण्यासाठी ते करत असतात. आपण पाहताय की परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी खऱ्या अर्थानं देशाला घटना देण्याचं काम केलं. अशा मानवांचा या ठिकाणी महामानवांचा अपमान करणं हे शोभत नाही. फक्त राजकीयदृष्ट्या आपण चर्चेत राहावं या हेतूनं हा मनोरुग्ण माणूस सतत काही ना काही वैफल्यग्रस्त बोलत असतो आणि चर्चेत राहण्यासाठी खटाटोप त्यांची या ठिकाणी सुरू असते.
काय मागणी करताय तुम्ही आता?
जितेंद्र आव्हाड हे आमदार म्हणून त्या ठिकाणी काम करतायत, मंत्री म्हणून देखील त्यांनी काम केलेलं आहे आणि एक जबाबदार व्यक्ती आहे. अशा माणसाला या ठिकाणी आमदार म्हणून राहण्याचा अधिकार नाही. त्याचा राजीनामा या ठिकाणी घेतला पाहिजे, त्यांनी स्वतःहून दिला पाहिजे. अशी परिस्थिती, अशा महामानवांचा अपमान करणं अत्यंत चुकीचं आहे. ते बी चौदार तळ्यावरती जाऊन त्या ठिकाणी त्यांनी तो अपमान केलेला आहे. म्हणून सर्व या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा जो वर्ग आहे तो त्या ठिकाणी खूप मोठं त्यांना दुःख झालेलं आहे आणि अशी हरासमेंट महामानवाची करणं हे चुकीचं आहे. म्हणून अशा लोकांना या ठिकाणी त्यांना पदापासून दूर करण्याचं काम या ठिकाणी केलं पाहिजे.
Thank you.
दिलं नाही.